हा पदार्थ टिफिनसाठी या हिवाळ्यामध्ये बेस्ट ऑप्शन आहे. इतके सारे गुणधर्म आहेत ना की मोजून थकू आपण. खरंच खूप super food मानलेला आहे या पदार्थाला. आता मी तुम्हाला दाखवते, यामध्ये क्रंचीनेस एवढा आहे ना, संध्याकाळी तुम्ही हे snacks म्हणून मुलांना देऊ शकतात. इतके बघा आवाज येतच असेल तुम्हाला. हे जर खाल्लं ना तुम्ही तर मुलं तर चॉकलेट विसरून जातील, इतका छान फ्लेवर येतो. तो कॅरेमल फ्लेवर असतो ना, तो मुलांना प्रचंड आवडतो. इथे तुम्हाला एक्सप्रेशन्स पण दाखवेन मुलाचे. एक खातोय, त्याला आधी कळालं नक्की काय आहे ते म्हणून कन्फ्युज्ड आहे, पण आवडल्यानंतर मी एक्सप्रेस पण करून दाखवलं. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे आपल्याला पसरट कढई लागणार आहे या पदार्थासाठी आणि इथे दोन कप आपण मखाणे घेतलेले आहेत. दोन कप प्रमाणे जर तुम्ही वेटप्रमाणे जर वजनीप्रमाणे बघाल तर चाळीस ग्राम होतं. तर चाळीस ग्राम आपण इथे मखाणा घेतलेला आहे. आता भाजताना तुम्हाला जर तूप हवं असेल तर एक छोटा चमचा टाकू शकतात. मी असंच शॅलो फ्राय इथे मी केलेले आहेत. भाजताना आपल्याला घाई करायची नाही आहे. लो फ्लेमवरती दहा मिनटं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सात मिनिटानंतर मी एकदा प्रयत्न केला की ते भाजलेत की नाही कन्फर्म करायला, पण थोडे नरम लागले मला हाताला, म्हणून पुढचे अजून दोन ते तीन मिनटं मी भाजून घेतलेले आहे आणि एकदा परत ट्राय केलं तर इथे आपल्याला जाणवेल की छान असं भाजले गेलेत मखाणे आणि ह्याची पावडर तयार व्हायला पाहिजे. असे भाजले जातील तरच ती रेसिपी छान लागते. तर आता भाजल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि प्लेटमध्ये हे मखाणे काढून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला कढई पुसून परत गॅस चालू करायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमचा सफेद तीळ घ्यायचे आहेत. इथे मी अनपॉलिश्ड तीळ वापरलेले आहेत. तिळाचा गुणधर्म तुम्हाला माहितीच आहे, उष्ण आहे आणि हिवाळ्यामध्ये खूप फायदेशीर असतात. तर चांगले तडतडायला लागले की आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे. नंतर त्याच कढईमध्ये आपल्याला एक चमचा तूप घ्यायचा आहे आणि अर्धा कप आपल्याला गूळ घ्यायचा आहे. वजनीप्रमाणे एकशे पंचवीस ग्रॅम होतो. आता इथे तुम्हाला गुळाची ढेप असेल घरामध्ये तर ती वापरली तरी चालते, माझ्याकडे पावडर होती. तर लवकर शिजण्यासाठी आपण इथे दोन चमचे पाणी टाकलेलं आहे गुळामध्ये आणि हे पण आपल्याला लो फ्लेमवरतीच चांगलं मेल्ट करून घ्यायचं आहे, वितळून घ्यायचं आहे आणि छान असं सतत ढवळत राहायचं आहे, मध्ये थांबायचं नाही. जर थांबलं तर खालून गूळ करपू शकतो. आता आपल्याला कळणार कसं की गूळ झालाय की नाही, पाण्यामध्ये आपण एकदा बघूया. जर अशा पद्धतीने ते ताणला जात असेल गूळ तर आपल्याला अजून शिजवायला लागेल थोडा वेळ. तर आपण अजून पुढचे दोन ते तीन मिनटं शिजवून घेणार आहोत. तर सतत ढवळून झाल्यानंतर असा दाटसरपणा येतो गुळाला. तर एकदा आपण तीन मिनिटानंतर परत ट्राय करूया की आपला पाक झाला आहे की नाही. तर परत वाटीमध्ये टाकून बघायचं थोडंसं गूळ आणि थंड झाला गूळ की बघायचं तोडून तुटतोय का. आता या वेळेला जवळजवळ पाच ते सात मिनिटानंतर गूळ छान तयार झालेला आहे.
तर इथे आपल्याला तीळ टाकायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे. एकदा तयार झालं आपला पूर्ण पाक की घाई करायची थोडी, नाहीतर तो घट्ट होणार. आपल्याला सगळे मखाणा टाकून घ्यायचे आहे यामध्ये आणि गॅस बंद करायचा नाहीये. गॅस बंद केला तर तो गूळ वितळलेला आहे, गूळ तो घट्ट व्हायला सुरुवात होणार परत गॅस बंद केला तर. म्हणून गॅस अजिबात बंद नाही करायचा, लो फ्लेमवरतीच ठेवून आपल्याला हे व्यवस्थित मखाणे मिक्स करून घ्यायचे. चांगले कोट झाली पाहिजे त्या गुळामध्ये, त्या पाकामध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला एकदा कोट केले सर्व की इथे आपण एका प्लेटला तूप लावून घेणार आहोत आणि हे पूर्ण मखाणे काढून घेणार आहोत. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरवरती काढू शकतात. तो लगेच आपल्याला पटापट सेपरेट करायला सुरुवात करायची आहे. जास्त वेळ ठेवलं तर त्याची चिक्की तयार होऊ शकते. तर आपल्याला एक सेपरेट सेपरेट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने सेपरेट केलं की एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलं की सहज राहतात. ख-, खरं तर ते राहत पण नाहीत, इतके क्र-, इतके क्रंची होतात ना की मुलं पटकन खाऊन टाकतील. आणि टिफिनसाठी तुम्हाला सकाळची स्पेशली मुलांची जर शाळा असेल ना तर हा एक खरंच खूप छान पदार्थ आहे. ह्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट, हार्टसाठी, बी पी कंट्रोल करतं, नंतर ब्लड शुगर लेवल मॅनेज करतं, इम्युनिटी बूस्टर आहे आणि भरपूर सारे कॅल्शियम आहे. तर मुलांसाठी एक विन विन सिच्युएशन आहे. आई पण खुश
आणि मुलंसुद्धा खुश. तर नक्कीच असं बनवून ठेवा घरी, म्हणजे बाहेरून काही आणायची गरज नाही संध्याकाळसाठी. आणि मला सांगा कशी झाली रेसिपी.